मी गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की
मी गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की
महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम
महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम
दोन हजार पंधरा अंतर्गत
दोन हजार पंधरा अंतर्गत शासनाच्या सेवा पारदर्शक पद्धतीने विहित कालमर्यादेत व सौजन्याने पात्र नागरिकांना देण्याकामी मला
शासनाच्या सेवा पारदर्शक पद्धतीने विहित कालमर्यादेत व सौजन्याने पात्र नागरिकांना देण्याकामी मला सुपु सुपूर्द करण्यात आलेली जबाबदारी पूर्ण प्रामाणिक प्रामाणिकतेने निष्ठेने सचोटीने संवेदनशीलतेने व तत्परतेने पार पाडण्यासाठी मी कटिबद्ध राहीन.
सुपूर्द करण्यात आलेली जबाबदारी पूर्ण प्रामाणिकतेने निष्ठेने सचोटीने संवेदनशीलतेने व तत्परतेने पार पाडण्यासाठी मी कटिबद्ध राहील.
मी सेवा वितरण प्रक्रियेत
मी सेवा वितरण प्रक्रियेत
कोणत्याही प्रकारचा विलंब
कोणत्याही प्रकारचा विलंब अडथळा किंवा भ्रष्टाचार
अडथळा किंवा भ्रष्टाचार होणार नाही यासाठी
होणार नाही यासाठी आवश्यक पावले उचलेन.
आवश्यक पावले उचलेन. मी उक्त कायद्याने नागरिकांना प्रदान केलेल्या सेवेच्या
मी उक्त कायद्याने नागरिकांना प्रदान केलेल्या सेवेचा
हक्काचा आधार ठेवून व नागरिकाविषयी सेवाभाव मनात ठेवून त्यांच्या हितार्थ व कल्याणार्थ काम करेन.
हक्काचा आधार ठेवून व नागरिकांविषयी सेवाभाव मनात ठेवून त्यांच्या हितार्थ व कल्याणार्थ काम करेन.
जय हिंद.
जय हिंद.